आयारामांमुळे पक्षामध्ये नाराजी असल्याची प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे chandrakantkhaire यांनी दिली आहे. तसंच मी निष्ठावंतांच्या मागे असून त्यांना डावलून आयारामांना तिकीट दिलं जाणार नाही असं म्हणत सुद्धा chandrakantkhaire यांनी भाजपामधून आलेल्या राजू शिंदेंवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते chandrakantkhaire आपल्या सोबत आहे. खैरे साहेब, काय सांगाल, विधानसभेची निवडणुकीची हवा कशी मराठवाड्याची?
मराठवाड्यात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे तिन्ही मिळून त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये एकदम जबरदस्त वारं आहे आणि महाविकास आघाडीचेच मॅक्झिमम लोक निवडून येणार.
ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये इन्कमिंग वाढली आहे, आयारामामुळे कुठेतरी निष्ठावंत चिंतेत आहेत उमेदवार.
नाही, सांगतो तुम्हाला मी, निष्ठावंत चिंतेत जरी असले तर आमच्यासारखे त्या ठिकाणी निष्ठावंत, एक नंबरचे निष्ठावंत आम्ही आहोत. तर आम्हाला पण त्या ठिकाणी साहेबांनी समजा विचारपूस केली तर आम्ही त्यांच्या बॅक सांगतोच तसं, साहेब हे असं तसं, आणि मग तो विचार माननीय उद्धवजी करतात. आणि आयाराम म्हणजे काय लगेच त्यांना तिकीट द्यायचं असं नाही, निष्ठावंतांना डावलून त्या ठिकाणी आयारामला तिकीट द्यायचं असं कधी उद्धव साहेब कधीच करत नाही. आणि महाविकास आघाडीमध्ये एकदा चर्चाही झाली होती ती, तर महाविकास आघाडीने एकदा कोण जे प्रवक्ते असेल त्यांनी सांगितलं की आम्ही असं नाही सगळ्यांना घेऊन चालणार.
भाजपचे उपमहापौर rajushinde जेव्हा तुमच्याकडे आले तेव्हा त्यांनी सांगितलंय की ते निवडणूक लढवण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे अनेक
नाही, ते चुकीचं आहे. त्यांनी तो त्यांनी फसवलं त्यांनी फसवलं अंबादासरावजी दानवे जे विरोधी पक्षनेते त्यांनी आणलं, सोळा सतरा नगरसेवक घेऊन येतो म्हणा, एकही आणला नाही त्याने. सोळा स सतरा नगरसेवक त्यांनी आणला असेल तर आम्ही त्यांना, मी सुद्धा त्यांना मान नाही, बरं आहे, चांगलं आहे, हा पाडेल आहे गद्दाराला, परंतु मला नाही वाटत की ते सोळा सतरा नगरसेवक त्यांनी आणलेलेच नाही आहे, काहीच नाही. तो स्वतःच एकटा फिरतो. आता सुद्धा त्याला पद दिलं अंबादासने मिळून दिलं, ते पद पदाचा वापर करून तो कोणालाही विचारत नाही आता.
आपण पाहिलं तर हे होते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते chandrakantkhaire. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
दरम्यान chandrakantkhaire यांनी केलेल्या या वक्तव्यावर राजू शिंदेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले पाहूयात.
ते आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी कोणत्याही मतदारसंघातून उमेदवारी जर मागितली आणि कोणते पश्चिम असेल, मध्य असेल, पूर्व असेल, कोणत्या निव मतदारसंघातून ते निवडणूक लढू शकतात. त्यांना पक्षाने जिथे निवडणूक उभा केलं त्या ठिकाणी आम्ही त्यांचं काम करून त्याला निवडून आणू.